आता इथं उड्डाणपूल बनलेला आहे. या उड्डाणपुलाला फक्त तीन वर्ष झालेले आहे आणि तीन वर्षातच तिथं खूप मोठा गड्डा पडलेला आहे आणि तो गड्डा असा आहे की जीव घेणारा गड्डा आहे. तिथं मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट होत आहे. कालच एक ऍक्सिडेंट झाला, एक म्हातारा मुलीला पडली ते आणि पडल्यानंतर तिला कालच आम्ही हॉस्पिटलला नेलं. तिथं असा जीव घेणारा गड्डा झालेला आहे. यासाठी म्हणून आज आम्ही उपविभागीय अधिकारी एस डी ओ मॅडम यांच्याकडं निवेदन देण्यासाठी सर्व आमचं शिष्टमंडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी आम्ही आज इथं आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी. आल्यानंतर उपविभागीय अधिकारी ह्या कलेक्टर ऑफिसला मिटिंगला गेलेल्या होत्या, तर नायब तहसीलदार इथं होते. आम्ही त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि या नॅशनल हायवेचे जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहे, या नॅशनल हायवेचे सिन्हा म्हणून आहे, त्यांच्याशी आमची सविस्तर फोनवर चर्चा झाली. त्यांना आम्ही एकच मागणी केली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे की जो उड्डाण पूल जो बनलेला आहे त्याला फक्त तीनच वर्ष झालेले आहे आणि तीनच वर्षात तिथं जर गड्डा पडलेला आहे तर हे कॉन्ट्रॅक्टरची चुकी आहे. कॉन्ट्रॅक्टरनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. नि- निकृष्ट दर्जेचा तो उड्डाणपूल बनवण्यात आलेला आहे. तर आम्ही कॉन्ट्रॅक्टरवर तातडीनं मागणी केलेली आहे की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज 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 आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी या कार्यालयात आम्ही आज आंदोलन सुद्धा करणार होतो, पण नॅशनल हायवेचे जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत सिन्हा यांनी आम्हाला आज उद्या येणार आहे असं आश्वासन दिलं आणि ते उद्या अकरा वाजता आमच्या भेटीसाठी येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आम्ही स्पॉट त्यांना दाखवणार आहे आणि तिथं तातडीनं आम्ही कॉन्ट्रॅक्टरवर जिथपर्यंत कारवाई होणार नाही हा मुद्दा आम्ही मागे घेणार नाही. कारण की आज आमच्या भागात हिंगणघाट शहराला लागलेले दोन उड्डाणपूल आणखी आहे, ते इंग्रजाच्या काळातले आहे आणि त्याला शंभर वर्षाच्या वरती वर्ष झालेले आहे, तरी आजपर्यंत तिथं गड्डा पडलेला गेलेला नाही. आणि हा जो उड्डाणपूल बनलेला आहे इथं फक्त तीनच वर्षात गड्डा पडलेला आहे, ते हा कॉन्ट्रॅक्टरची चुकी आहे, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि सर्व शिष्टमंडळ आज आमची उपस्थित होती आणि उद्याला आम्ही त्या इंजिनियरला भेटून सविस्तर तो स्पॉट आम्ही त्यांना दाखवणार आहे. तो तो जो वहाँ पे जो कुछ एक्सीडेंट होंगे, जो भी अपघात होंगे, तो उसका जवाबदार कौन रहेगा वो बता दीजिए.
हाईवे का ट्रैफिक है।
नहीं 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 अरे बाबा, एक्सीडेंट हुआ वहां पे कोई मर गया तो उसका जवाबदार कौन रहेगा?